गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर येथील शाळेत अल्पवयीन बालिकांवर अत्याचाराची घटना घडली असून या प्रकरणी संबंधित पीडित कुटुंबियांना तक्रार नोंदवून घेण्यासाठी पोलीस ठाण्यात अनेक तास ताटकळत ठेवण्यात आलं होतं. इतकी भयानक घटना घडलेली असताना सुद्धा राज्य शासन आणि राज्याचे गृहमंत्री बघ्याची भूमिका घेत आहे. त्यामुळेच बदलापूर येथील जनतेस रस्त्यावर उतरावं लागलं होतं. मात्र सर्वसामान्य जनतेवरच लाठीमार करण्याचं पाप या राज्य शासनानं केलंय. एकीकडे लाडकी बहीण योजना आणली म्हणून सरकार स्वतःची पाठ थोपटून घेत असताना दुसरीकडे राज्यातील लहान लहान बालिका देखील सुरक्षित नाहीत. राज्य शासनानं लाडकी बहीण योजना राबवण्याऐवजी सुरक्षित बहीण योजना राबवणं जास्त गरजेचं झालं आहे, असा हल्लाबोल करीत आज पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. तर बदलापूर प्रकरणातील आरोपीस फाशीची शिक्षा देण्याची मागणी तहसीलदार पंढरपूर यांना निवेदन देत शासनाकडे करण्यात आले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पंढरपूर विभाग जिल्हाप्रमुख संभाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या या आंदोलनावेळी उपजिल्हा प्रमुख सुधीर अभंगराव, महिला आघाडी जिल्हा संघटिका ॲडव्होकेट पूनम अभंगराव, तालुका प्रमुख घोडके, शहर प्रमुख रवी मुळे, विधानसभा प्रमुख रणजित कदम, तालुका समन्वयक काकासाहेब बुराडे, विधानसभा संघटक सिद्धनाथ कोरे, तालुका समन्वयक अर्जुन भोसले, तालुका संघटक इंद्रजित गोरे, डॉक्टर सेल जिल्हा संघटिका डॉक्टर राजश्री क्षीरसागर, युवती जिल्हा संघटिका साक्षी भिसे, शहर संघटिका पूर्वा पांढरे यांच्यासह विविध पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही जी घटना घडलेली आहे बदलापूरमध्ये, त्या बदलापूरचा जिल्हा हा ठाणे आहे. म्हणजे हा ठाणे जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे हा मिंदे गट असून या त्यांच्याच जिल्ह्यामध्ये जर अशा घटना घडत असतील, एका लहान मुलीवर नराधमानी अत्याचार करत असेल तर तुमचं सरकार करतंय काय? कारण तुम्हीच म्हणताय बेटी बचाओ बेटी पढाओ. त्या मुलींनी काय करायचं, त्यांना शिक्षण द्यायचं कसं, त्यांना सुरक्षित ठेवायचं कसं? कारण या तुमच्या सरकारच्या काळामध्ये बऱ्याच महिला, लहान मुली यांच्यावर अत्याचार होत गेलेले आहेत. या घटना तुम्ही फक्त बघत बसता, या गोष्टीवर तुम्ही तात्काळ काहीतरी फाशीची शिक्षा देणं गरजेचं असून तुम्ही या घटनेचा लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे. कारण या घटना दिवसेंदिवस घडत आहे. मग या घटनेचा कुठेतरी त्यांनी तपास करून या घटनेला त्यांनी शिक्षा देणं हे काम आहे. या भाजप सरकार आणि शिंदे गट आणि अजित पवार हे लाडकी बहीण योजना आणतात, पण ह्या कुठेही सुद्धा आपल्या महिला बहिणी सुरक्षित नाही. या 1500 रुपयाची तुम्ही योजना आणून या महिला कुठेही सुरक्षित ठेवलेल्या नाहीत ना, त्यांचं घर भागत नाही आणि वरून या लहान मुलींवर अत्याचार होत असून या महिलांनी करायचं काय? या महिलांनी मुलींना शाळेत पाठवून आपलं घर चालवण्यासाठी बाहेर जाऊन जर त्यांच्या मुली सुरक्षित नसेल तर काम करायचं कसं? आणि तुम्ही वरून 1500 रुपये देता, हे त्यांचं घर भागणार कसं? या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी. या आमच्या उद्धव साहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं, शहर व तालुक्याच्या वतीनं आम्ही महिला व पुरुष, आमच्या युवा सेना हे जाहीर निषेध करतो. जर त्यांना या नराधमाला जर तुम्ही शिक्षा नाही दिली तर आम्ही तीव्र आंदोलनामध्ये त्यांचा निषेध करणार व आंदोलन घेणार हे नक्की सांगेन.
Maharashtra मध्ये गेले 6 महिने झालं महिला असतील, लहान मुलं असतील, ह्यांच्यावर जो अत्याचार चाललेला आहे त्यातली एक घटना परवा ठाणे जिल्ह्यामध्ये घडली. खरं तर ती जी शाळा आहे ते भाजप सरकारमधील त्यांच्याच बगलबच्चे ही शाळा आहे. अशा शाळेमध्ये जर 2 लहान मुलीवर अत्याचार होत असेल आणि हे Maharashtra शासन लाडकी बहीण योजना म्हणून Maharashtra त मिरवत असेल तर याचा प्रथम मी पंढरपूर शहर व तालुका शिवसेनेच्या वतीने निषेध करतो. ज्या बदलापूरमध्ये लोकांचा उद्रेक झाला, लोक रस्त्यावर उतरली. त्या टायमामध्ये आपल्या Maharashtra चे मुख्यमंत्री शेती बघायला आपल्या गावामध्ये होते, उपमुख्यमंत्री जागा वाटपासाठी दिल्लीत होते. जर हे शासन फक्त सत्तेसाठी गुलामगिरी करणार असेल, ह्या Maharashtra ची जनता जर सेवा करणार नसेल तर ह्या Maharashtra मध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. जनता रस्त्यावर उतरलेली आहे. खरं तर उद्रेक असा होता की ह्या पोलिसांनी 11-11 तास त्या लहान लेकरांच्या आई-वडिलांना पोलीस स्टेशनमध्ये अक्षरशः 11 तास बसून ठेवलं होतं. ह्याचा कुठं तर उद्रेक त्या गावामध्ये झाला होता. पण ह्याचाच खोट्या बातम्या म्हणून हे विरोधकात तर शरत नाही. इतकी वाईट घटना घडून हे जर विरोधकावर ढकलत असेल, ही जनता स्वयंभू बाहेर पडलेली आहे. हा फक्त उद्रेक ठाण्यापुरता नाही, पूर्ण Maharashtra त उद्रेक चालू आहे. जनता रस्त्यावर उतरलेली आहे. ही जनता ह्या शासनाला अजिबात माफ करणार नाही. येणारी सत्ता ही महाविकास आघाडीचीच आहे, पण ह्यांचे पावलं, ह्यांचं मरण दिसत आहे. म्हणून विधानसभा इलेक्शन सुद्धा ह्यांनी पुढे ढकलण्याचं ठरवलेलं आहे. हे सत्तेचा गैरवापर करून ह्यांचे आमदार अक्षरशः भाजपच्या आमदारांनी एका महिला पत्रकाराला की हा बलात्कार तुझ्यावर झालाय का, जसा काय तुझ्यावर बलात्कार झाला अशी तू ओरडते, अशा भाषेत ह्या मस्तीच्या, ह्या सत्तेच्या मस्तीच्या गुर्मीत हे आमदार खासदार बोलत आहेत. खरं तर ज्यावेळी घटना घडली त्या गावामध्ये Maharashtra चे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हजर व्हायला पाहिजे होते, पण हा जनतेचा उद्रेक ही बघून यांचं धाडस झालं नाही की स्वतःच्या जिल्ह्यात सुद्धा ही पाऊल टाकू शकले नाहीत. खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं पंढरपूर शहर तालुका महिला आघाडी, युवासेना व संलग्न संघटनेच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो आणि येत्या 24 तारखेला पंढरपूर शहर व तालुका कडकडीत बंद राहणार आहे आणि ह्याचा निषेध महाविकास आघाडीतर्फे केला जाणार आहे, अशी ग्वाही देऊन मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय Maharashtra.